शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर बघा शेतकरी मित्रांनो, सध्याच्या वातावरणामध्ये एक दमट वातावरण तयार झालेलं आहे आणि याच्या वातावरणामध्ये ज्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत त्याचबरोबर पाणी कुरतडणाऱ्या अळ्या आहेत त्यांचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये जास्त प्रमाणात झालेला दिसून येतो. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण tata रॅलीज कंपनीचा tafgor या कीटकनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, टफॅगोरविषयी माहिती घेत असताना त्यामध्ये घटक असेल, त्याचबरोबर त्या घटकाची मोड ऑफ ॲक्शन म्हणजे आपल्या पिकावर कशा प्रकारे काम करतं, ते कोणकोणत्या पिकांवरती हे चालतं, त्याचबरोबर प्रमाण असेल, फायदा असेल, किंमत असेल, रेन फास्टनेस असेल, त्याचबरोबर कोणत्या स्टेजला महत्त्वाचं वापरलं पाहिजे, कॉम्बिनेशन कोणती घेतली पाहिजेत, महत्त्वाची माहिती असेल, संपूर्णपणे डिटेलपणे माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. टफॅगोरच्या कीटकनाशकामध्ये घटक बघितलं तर Dimethoate जे की तीस टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. तर tafgor कीटकनाशकाच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर हे एक सिस्टमिक इन्सेक्टिसाईड आहे. म्हणजेच काय, आपण स्प्रे केल्यानंतर जे पानांच्या वाहिन्या असतात पर्णद्वारे ते आतमध्ये पिकाच्या सिस्टीममध्ये जाते आणि येणारे जे कीड आहे त्यांना रोखण्याचं काम हे चांगल्या प्रकारे करताना दिसून येते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे कॉन्टॅक्ट ॲक्शनसुद्धा यामध्ये पाहावयास मिळते. म्हणजेच काय, तर आपण स्प्रे केल्यानंतर पानावरती असेल किंवा वनस्पतीवर कुठेही स्प्रे केल्यानंतर त्या ठिकाणी कीड असेल तर त्या ठिकाणी ते अटॅच होऊन त्या ठिकाणी ते मेली जाते कीड. म्हणजेच एक चांगल्या प्रकारे स्पर्शजन्य आपणाला फायदा झालेला दिसून येतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे एक ऑर्गॅनोफॉस्फेट एक कीटकनाशक म ग्रुपमधील हे कीटकनाशक आहे. म्हणजेच काय, तर हे पोटात जाऊन सेंट्रल नर्वस सिस्टीमवरती अटॅक केल्यानंतर त्या ठिकाणी ते पॅरलाइज होऊन त्याच ठिकाणी त्या किडीचा मृत्यू होतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला स्टमक ॲक्शनसुद्धा पाहावयास मिळते. आता बघितलं स्टमक ॲक्शन म्हणजेच काय, तर नाकावाटे असेल किंवा तोंडावाटे असेल ते औषध आत गेल्यानंतर त्यांच्या मज्जासंस्थेवर हे कार्य करतं आणि त्यांच्या एन्झाईमला निष्क्रिय करण्याचं काम चांगल्या प्रकारे करताना दिसून येतं. त्या ठिकाणी किडींचा मृत्यू झालेला आपल्याला दिसून येतो, अटॅकमुळे मृत्यू होतो. त्याचबरोबर शेतकरी यामध्ये आकारिक ॲक्शनसुद्धा पाहावयास मिळते. आकारिक ॲक्शन काय करते, तर जे माईट आहेत बघा, पावसाळ्याच्या वेळेससुद्धा माईट असतील, हॉपर्स असतील, यामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळून जातो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम हे एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक पाहावयास मिळते आणि एक प्रिव्हेंटिव्ह जर याचा स्प्रे घेत असेल तर नक्कीच चांगल्या प्रकारे आपणाला त्या ठिकाणी कमी खर्चात चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे. ब्रॉड स्पेक्ट्रममुळे काय होतं, वेगवेगळ्या पिकात वेगवेगळे जे कीड रसशोषण करणारे किडे असतील किंवा पाणी खाणारे अळी असतील त्यांवरती चांगल्या प्रकारे आपणाला रिझल्ट पाहावयास मिळतो. शेतकरी मित्रांनो, पिकांचा जर विचार केला तर कारली, ककडी, दोडका असेल, वेलवर्गीय पिके असेल, लिंबूवर्गीय पिके असेल, फळवर्गीय पिके असतील, पालेभाजीवर्गीय पिके, सर्वच पिकामध्ये टफॅगोरचा चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला झालेला दिसून येणार आहे. तुम्ही आलेल्या लेबलनुसार योग्य प्रमाणात तुम्ही घेऊन स्प्रे करू शकता. शेतकरी मित्रांनो, तर किडी नियंत्रणामध्ये बघितलं तर प्रथम रस शोषण करणाऱ्या किडीमध्ये जी pandhri mashi आहे, जी की सर्वच पिकामध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के नुकसान करताना दिसतो, त्याच्यावरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. त्याचबरोबर जे थ्रिप्स आहेत यामुळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या पिकाचे नुकसान होते, यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला प्रिव्हेंटिव्ह रिझल्ट मिळून जातो. हॉपर्स असतील, आता हे ब्राऊन हॉपर्स आपण बघितले आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो यामध्ये ग्रीन हॉपर्ससुद्धा आपल्याला पाहावयास मिळतात, हे हॉपर्सवरती सुद्धा रिझल्ट मिळतो. त्याचबरोबर तुडतुडे आहेत, तुडतुड्यांवरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर आत्ता सांगितल्याप्रमाणे ग्रीन हॉपर असेल, ब्राऊन हॉपर्स असेल, त्याच्यावरती पावसाळ्याच्या वेळेस तर लय तर त्रा जास्त त्रास होतो. त्याचबरोबर mava यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला tafgorचा रिझल्ट मिळतो. आत्ताच म्हणलेलं माईट, रेड माईट असेल, येलो माईट असेल, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो बॉलवर्म असेल, जे की कापूस या पिकामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. नंतर आहे फळ पोखरणारी अळी, यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे फळ पोखरणाऱ्या अळीवरती सुद्धा रिझल्ट आपल्याला tafgorचा मिळतो. त्याचबरोबर स्टीम बोरर असेल, जी खोड पोखरणारी अळी असेल, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. जी पाणी कुरतडणारी अळी असते बघा, पाणी कुरतडून खाणारी जी अळी असते, त्यावर सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो फळ व्हेजिटेटिव्ह अवस्थेत असताना जी नागाळी त्रास देते त्या नागाळीवरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळून जातो. शेतकरी मित्रांनो, हे ब्रॉड स्पेक्ट्रम असल्यामुळे वेगवेगळ्या पिकामध्ये वेगवेगळ्या किडींवरती, अळ्यांवरती चांगल्या प्रकारे हे नियंत्रण tafgor आपल्याला देताना दिसून येते, चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता याचा महत्त्वाचा स्टेजचा विचार केला तर बघा, आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथच्या वेळेसच व्हेजिटेटिव्ह स्टेज असू द्या किंवा हार्वेस्टिंग स्टेज असू द्या, फुलावस्थेत असू द्या किंवा फळावस्थेत असू द्या, कोणत्याही अवस्थेत tafgorचा चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळाला, कधीही तुम्ही स्प्रे करू शकता. आता याच्या कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर tafgor हे कोणत्याही कीटकनाशकाबरोबर त्याचबरोबर बुरशीनाशकाबरोबर तुम्ही कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकता, चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट येणार आहे. tafgorबरोबर तुम्ही एखादा बुरशीनाशक घेऊन तुम्ही स्प्रे करा, चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. परंतु कोणतेही मिश्रण घेत असताना आधी छोट्या बकेटमध्ये घ्या, ते जर फु फुटत असेल तर ते तुम्ही घेऊ नका, ते तुमच्या पिकाला हानिकारक असू शकते. शेतकरी मित्रांनो, प्रमाणाचा जर विचार केला तर तुम्ही दोनशे ते अडीचशे एम एल पर एकर घेऊन स्प्रे करू शकता. जर किडींचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये जास्त असेल तर तुम्ही दीड ते दोन एम एल पर लिटर घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता, तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे, कोणताही त्रास त्या ठिकाणी होणार नाही. शेतकरी मित्र, आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार तुम्ही योग्य प्रमाण घेऊन स्प्रे करू शकता. आपण या ठिकाणी शेतकऱ्यांकडून आलेल्या प्रमाणाच्या संदर्भासाठी तुम्हाला माहिती देत आहोत. आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार योग्य स्टेज असेल, योग्य कॉम्बिनेशन असेल, योग्य प्रमाण त्यानुसार तुम्ही घेऊन स्प्रे करू शकता.
शेतकरी मित्रांनो, आता याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर याची रेनफास्टनेस दोन तास पाहावयास मिळते. जर पाऊस येण्या अगोदर किंवा आपण स्प्रे केल्यानंतर दोन तासांनी जरी पाऊस आला तरी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. याच्या कालावधीचा जर विचार केला तर आपण स्प्रे केल्यापासून बारा ते पंधरा दिवस हे आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येणार आहे, आपल्याला फायदा झालेला दिसून येतोय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, याचा आणखीन एक फायदा बघितला तर आपण वारंवार कीटकनाशकांचा वापर केल्यानंतर त्या किडींना जी रेझिस्टंट पॉवर तयार होते, कारण की आपण एखादा स कीटकनाशक स्प्रे सारखा सारखा घेतला तर ते किडींना रेझिस्टंट पॉवर तयार होते, त्यामुळे कोणतंही कीटकनाशक घेतलं तर त्या ठिकाणी किडी मरत नाही. परंतु tafgor Dimethoate हे एक असं कीटकनाशक आहे, आपण स्प्रे केला तरी किडींमध्ये रेझिस्टंट पॉवर तयार होत नाही, त्यामुळे चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची माहिती सांगायचं म्हटलं तर एकाच शब्दात एकाच वाक्यात आहे की आपण कॉम्बिनेशन घेत असताना ई सी फॉर्म्युलेशनचे जेवढे जेवढे कीटकनाशक आहेत, जेवढे जेवढे बुरशीनाशक आहेत ते तुम्ही कॉम्बिनेशन यामध्ये घेऊ नका, कारण की ई सीला ई सी कॉम्बिनेशन मॅच होत नाही, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी तुमचे नुकसान होईल. त्यामुळे ई सी फॉर्म्युलेशनचे कीटकनाशक हे शक्यतो कॉम्बिनेशन घेताना टाळा. शेतकरी मित्रांनो, आता किमतीचा जर विचार केला तर मार्केटमध्ये शंभर एम एलची बॉटल घ्यायला गेला तर एकशे दहा ते एकशे पंचवीस रुपयाच्या दरम्यान आपणाला उपलब्ध आहे होईल आणि अडीचशे एम एलची बॉटल जर घ्यायला गेला तर तुम्हाला ती सव्वा दोनशे ते अडीचशे रुपयाच्या दरम्यान मार्केटमध्ये उपलब्ध होईल. एक कमी किमतीत चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला या कीटकनाशकाचा दिसून येणार. तुम्ही नक्की प्रिव्हेंटिव्ह वापर करा, नक्कीच त्या ठिकाणी तुमचे रस शोषण करणारे किंवा पाणी कुरतडून खाणाऱ्या अळीवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण tata रॅलीज कंपनीच्या tafgor या कीटकनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन ही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.